पिंपरी- चिंचवड पोलीस आयुक्तालयातून तेहतीस सराईत गुन्हेगारांना पुणे जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मधून पंधरा आणि परिमंडळ दोन मधून अठरा सराईत गुन्हेगारांना दोन वर्षाकरिता पुणे जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले. काही जणांवर एक वर्षाकरिताही कारवाई करण्यात आली. काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.